नमस्कार YT family, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन मिनी ब्लॉग कुकिंगमध्ये. पहा, मला दातांमुळं चहा आता बरेच दिवस म्हणजे 4-5 दिवस झालं पिताच येत नाही आहे, चहा प्यायचाच नाही आहे मला 6-7 दिवस. तर इथे मला आता नाश्ता करायचा आहे. गोळ्यांमुळं खूप अशी भूक लागलेली आहे मला. तर इथे मी काय केलेलं आहे, तवा ठेवला गॅसवर आणि त्यावरती 4 असे ब्रेडचे स्लाईस छान असे दोन्ही साईडनी शेकून घेतले बटर लावून. अशा पद्धतीने हे ब्रेड टोस्ट केलेले आहेत. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि कपामध्ये दूध घेतलेलं आहे. पहा, थंडच दूध घेतलेलं आहे, गरम अजिबात दूध घेतलेलं नाही आहे, कारण गरम खायचंच नाही अजिबात, त्याच्यामुळे गार दूध घेतलेलं आहे. आता हे कपामध्ये मी दूध घेते आणि छान असा 6 वाजता नाश्ता करते, छान असा ब्रेकफास्ट करते संध्याकाळी. तर या सर्वांनी ब्रेकफास्ट करायला. तर YT family, कसा वाटला तुम्हाला आजचा आपला मिनी कुकिंग ब्रेकफास्ट व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? मला कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन कुकिंग अँड ब्लॉगिंगच्या व्हिडिओसाठी आपली यूट्यूब चॅनल @truptihingmirecooking ब्लॉगिंगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Have a good day.